चित्रनगरी परिसरात अनोळखी चौघांनी येऊन चाकू हल्ला करून त्यात यश कृष्णात बारड वयवर्ष एकोणीस राहणार कोगनोळी जखमी झालाय. याबाबतची तक्रार सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की यश बारड हा आपल्या दुचाकीवरून कोल्हापूरकडे येत असताना चित्रनगरी परिसरात आला असता त्याला अनोळखी चौघांनी अडवून त्याचा फोटो दाखवून हा तूच का म्हणत अचानक चाकूने हल्ला करून त्याच्या उजव्या डाव्या दंडावर आणि पाठीवर छातीवर वार करून जखमी करून पळून गेले. ही घटना सकाळी अकराच्या सुमारास घडली असून त्याला सीपीआर रुग्णालयात उपचार करून घरी पाठवण्यात आले. मारणारे अनोळखी व्यक्ती असून मला पण मारणार सांगणारा कोगनोळी येथील वडर या आडनावाच्या व्यक्तीने पाठवल्याची शक्यता बोलून दाखवली. त्याने त्याचे गावात मुलीबरोबर प्रेम होते, पण दोन्ही कुटुंबांनी हा विषय मिटवल्याचं यश बारड याने सांगितले. वडर हा यशला वरचेवर धमकी देत असल्याचं सांगितले, त्यावरून हा प्रकार घडल्याची शक्यता आहे. यश कपडे खरेदीसाठी कोल्हापूरकडे डीमार्टला येत असताना ही घटना घडली.